श्री जगन्नाथ शिंदे उर्फ आप्पासाहेब, अध्यक्ष AIOCD व MSCDA यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त देशव्यापी महारक्तदान शिबिरात सोशल मीडिया मेगास्टार आनंदा आत्माराम शेवाळे हे पत्नीसह सहभागी झाले आणि विशेष म्हणजे त्यांचा रक्तगट ओ निगेटिव्ह असून सुद्धा आज त्यांचे 49वे रक्तदान पूर्ण झालं. यावेळी अनिल देशमुख सर व त्यांचे सर्व सहकारी यांनी खूप छान नियोजन केलं होतं. सोशल मीडिया मेगास्टार आनंदा आत्माराम शेवाळे हे सोशल मीडियावर प्रचंड लोकप्रिय असून त्यांचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. त्यांचे लवकरच रक्तदान करण्याचं अर्धशतक पूर्ण हो अशी सदिच्छा त्यांच्या चाहत्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे.